प्राध्यापक सुधाकर कुलकर्णी अमृत महोत्सव समितीच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या पत्रकार परिषदेमध्ये या समितीचे स्वागताध्यक्ष लातूरचे माजी खासदार माननीय डॉक्टर सुनीलजी गायकवाड साहेब यांच्या अध्यक्षतेखाली ही पत्रकार परिषद या ठिकाणी आयोजित करण्यात आलेली आहे. खरं तर आम्हाला या निमित्तानं आनंद वाटतो आहे. आम्हाला ज्यांनी घडवलं, ज्यांच्यामुळे आज महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यापर्यंत सरांचे माजी विद्यार्थी विविध क्षेत्रामध्ये काम करतायत आणि काम करत असताना प्राध्यापक सुधाकर कुलकर्णी सरांनी शैक्षणिक क्षेत्रामध्ये सदोतीस वर्ष अविरतपणे प्रदीर्घ सेवा केल्याच्या नंतर सर दहा सप्टेंबर दोन हजार दहा मध्ये नियत वयोमानानुसार सेवानिवृत्त झाले आहेत. दरम्यानच्या कालखंडामध्ये सर सेवानिवृत्तीनंतर सुद्धा शैक्षणिक क्षेत्रामध्ये राज्यशास्त्र विषयाच्या अनुषंगाने विविध प्रकारचे संदर्भ ग्रंथ लिहित लिहित माजी विद्यार्थी आणि आजी विद्यार्थ्यांशी सातत्यानं संपर्कात राहून महाराष्ट्राच्या राज्यशास्त्र विषयामध्ये समीक्षक, अभ्यासक, त्याचबरोबर विश्लेषक, राजकीय विश्लेषक म्हणून त्यांनी या भागामध्ये सर्व दूर परिचित आहेत. अशा व्यक्तिमत्वासाठी माजी विद्यार्थी म्हणून आणि माजी विद्यार्थ्यांचं संयोजन समिती स्थापन करून प्राध्यापक सुधाकर कुलकर्णी यांच्या कामाचा, राजकीय अभ्यासाचा, त्याचबरोबर त्यांनी केलेलं एकूण उल्लेखनीय कार्य, त्यांच्या प्रती असणारी कृतज्ञता, त्यांच्या प्रती असणारी माजी विद्यार्थ्यांचं प्रेम या अनुषंगाने त्यांच्यावरती राजकीय विचारमंथन नावाचा ग्रंथ सर्व माजी विद्यार्थ्यांच्या वतीनं आपण काढतो आहोत. आत्ताच डॉक्टर देशमुख सरांनी सांगितलं की हा उद्देशच केवळ सरांच्या प्रती असणारी कृतज्ञता, कृतज्ञता भाव व्यक्त करण्यात करण्याच्या दृष्टीनं या संपूर्ण कार्यक्रमाचं, समारंभाचं आयोजन आपण करतो आहोत.
संयोजन समितीचा प्रमुख या नात्याने मी प्रारंभी सर्व पत्रकार बांधवांना, इलेक्ट्रॉनिक्स मीडिया, प्रिंट मीडिया आणि सोशल मीडियाच्या सर्व प्रतिनिधींना सोळा मार्च दोन हजार पंचवीस वार रविवार सकाळी साडेदहा वाजता आपल्या सर्वांची उपस्थिती राहावी या वतीनं संयोजन समितीचा सदस्य या नात्याने मी आपल्या सर्वांना आग्रहाचं निमंत्रण या ठिकाणी करतो आहे. त्याचबरोबर सरांच्या प्रती गौरव ग्रंथामध्ये विस्ताराने प्रेस नोटमध्ये सर्व माहिती आम्ही दिलेली आहे. ते प्रेस नोट आपल्याला या ठिकाणी देण्यात येईल. मी आपला आणि साहेबांचा अधिक वेळ न घेता संयोजन समितीच्या वतीने सर्व पत्रकार बांधवांचं मी शब्दसुमनाने स्वागत करतो आणि आभारही मानतो. कमी वेळामध्ये आपल्याला सूचना मिळाली, कालावधी कमी असल्या कारणाने आम्ही अधिकचा आपल्यापर्यंत पोहोचू शकलो नाही, तरी देखील एका शब्दावरती आपण या ठिकाणी आलात त्याबद्दल आभार व्यक्त करतो. प्राध्यापक सुधाकर कुलकर्णी अमृत महोत्सव समितीच्या वतीने आपल्या सर्वांना पुन्हा एकदा आग्रहाची विनंती करतो की खरंच त्यांच्यावरती काढण्यात येणारा गौरव ग्रंथ हा दर्जेदार, गुणात्मक आणि महाराष्ट्राच्या अभ्यासकांना, संशोधकांना आणि विचारवंतांना आणि वाचकांना निश्चितच हा ग्रंथ दस्तऐवज आणि एक आदर्श ग्रंथ म्हणून तो प्रकाशित मान्यवरांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये संपन्न होणारच आहे. त्यानिमित्तानं पुन्हा एकदा आपल्या सर्वांना मी आग्रहाची विनंती करतो की आपण सर्वजण या कार्यक्रमाला उपस्थित राहावं. मी या कार्यक्रमाचे अध्यक्ष तथा संयोजन समितीचे स्वागत अध्यक्ष माननीय आदरणीय खासदार डॉक्टर सुनील गायकवाड साहेबांना विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी विस्ताराने मनोगत व्यक्त करावं. धन्यवाद.
प्रथम आपलं सर्वांचं स्वागत करतो. प्राध्यापक सुधाकर कुलकर्णी अमृत महोत्सव समितीच्या वतीने आमचे सर्वांचे शिक्षक असलेल्या आदरणीय प्राध्यापक सुधाकर कुलकर्णी सर यांच्या अमृत महोत्सव निमित्त बसवेश्वर मंगल बसवेश्वर महाविद्यालयामध्ये सरांचा गौरव कार्यक्रम ठेवलेला आहे. त्यानिमित्तानं सरांचे विद्यार्थी, आजी आणि माजी विद्यार्थी एकत्र येऊन हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. या कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून बसवेश्वर शिक्षण संस्थेचे माधवराव पाटील टाकळीकर आहेत. विशेष अतिथी म्हणून डॉक्टर शैलेंद्र देवनाळकर, संचालक उच्च शिक्षण विभाग, ते उपस्थित राहणार आहेत. आदरणीय माजी प्राचार्य doctor V N Ingole sir, डॉक्टर राजेश शिंदे, उपकेंद्राचे संचालक, स्वामी रामानंद तीर्थ विद्यापीठ आणि प्रमुख उपस्थितीमध्ये बसवेश्वर महाविद्यालयाच्या संस्थेचे अध्यक्ष आदरणीय Adinath Sangve sir, doctor Somnath Rode, doctor Nagorao Kumbhar, doctor Kusumtai Pawar More, प्राध्यापक गंगाधर हिंगोले, बसवेश्वर महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर संजय गवई अशा पद्धतीने हा कार्यक्रम होणार आहे. विशेष म्हणजे सरांचे जे माजी विद्यार्थी आहेत, शिवसेनेच्या फायर ब्रँड नेत्या डॉक्टर सुषमा अंधारे, प्राचार्य डॉक्टर संग्राम मोरे, प्राध्यापक डॉक्टर महेश मोटे, प्राचार्य डॉक्टर नरसिंग येचाळे, प्राध्यापक डॉक्टर श्रीराम भालेराव, डॉक्टर संजय मोरे, प्राध्यापक डॉक्टर जगदीश देशमुख, प्राध्यापक डॉक्टर रत्नाकर लक्षट्टे ही सर्व मंडळी या ठिकाणी उपस्थित असणार आहे. आणि संयोजन समितीचेही सर्व सदस्य सदाशिव दंदे, कल्याण कांबळे, हर्षवर्धन कोल्हापुरे, भीमराव पाटील, हरचंद्र चौधरी, रेखा बने, तानाजी भोसले, राम साबदे, गणपत कारीकंटे, इस्माईल शेख, ज्ञानेश्वर बनसोडे, लक्ष्मण दाताळ, विनायक बोरीकर ही सगळी मंडळी या कार्यक्रमाला उपस्थित असणार आहे. आणि या कार्यक्रमाच्या निमित्तानं आम्ही गौरव ग्रंथ या ठिकाणी प्रकाशित करणार आहोत. विशेष म्हणजे हा राजकीय विचार मंथन या नावाने हा ग्रंथ असणार आहे. राज्यशास्त्राचे प्राध्यापक असतील किंवा राज्यशास्त्राचे विद्यार्थी असतील किंवा राज्य राजकारणाबद्दल जे उत्सुक असलेले तरुण मंडळी असतील यांना वाचनीय ठरणारा अस वा वाचनीय ठरेल असा हा ग्रंथ आम्ही या निमित्तानं प्रकाशित करत आहोत. आणि योगायोग बघा की मोदी सरकारने तीनशे सत्तर कलम हटवलं, काश्मीर मुक्त केला आणि आदरणीय सरांवरती जो आम्ही ग्रंथ प्रकाशित करतोय तो तीनशे सत्तर पेजेसचा झालेला आहे. म्हणजे हा एक योगायोग आहे आणि या तीनशे सत्तर पानाचं ग्रंथ लोकांच्या निश्चितच उपयोगी होणार आहे, पत्रकारांच्या उपयोगी येणार आहे. कारण त्यात जे विषय घेतलेले आहेत ते सद्यस्थितीतील राजकारण, सध्याच्या राजकीय भाष्य राजकारणावरील, नंतर दुसरा टप्पा सरांवरती काही विद्यार्थ्यांनी लिहिलेले लेख आहेत आणि तिसऱ्या टप्प्यामध्ये आदरणीय कुलकर्णी सरांची प्रदीर्घ मुलाखत यात छापण्यात आलेली आहे. असा अतिशय शानदार असा हा गौरव सोहळा कार्यक्रम होणार आहे सोळा तारखेला. माझी आपल्या माध्यमातून विनंती आहे की आपण या कार्यक्रमाच्या बातम्या प्रकाशित कराव्यात, प्रदर्शित कराव्यात आणि जास्तीत जास्त संख्येने सर्व उपस्थित राहतील अशी आपण सूचना करावी. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.